पाच वाहनांचा विचित्र अपघात. अलीकडे देशातील विविध भागात अपघाताचं प्रमाण वाढलंय. दरम्यान मुंबई नाशिक महामार्गावर आज पहाटे पाच वाहनांचा विचित्र अपघात झाला. या अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला असून 14 जण जखमी झालेत. जखमींवर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू असून त्यातील आठ जणांची प्रकृती चिंताजनक आहे. मुंबई नाशिक महामार्गावर शहापूर इथं आज पहाटे 3 वाजताच्या सुमारास कंटेनर ट्रक आणि खाजगी बससह पाच वाहने एकमेकांना धडकली. या अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झालाय तर 14 जण गंभीर जखमी झालेत. जखमींवर शहापूर उपजिल्हा रुग्णालयासह खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यातील आठ जणांची प्रकृती चिंताजनक असल्यानं मृतांच्या आकड्यात वाढ होण्याची भीती व्यक्त केली जाते. शहापुरातील गोटेघर जवळ हा भीषण अपघात घडला. अपघाताचं नेमकं कारण अद्याप समजू शकलेलं नाही, परंतु मालवाहतूक ट्रकला पाठीमागून येणाऱ्या चार वाहनांनी धडक दिली असं सांगण्यात आलंय.